हाका मारितो बोबड्याला नि बोबड्या गेला धावला.
काही सोडिल्या रानाला सुदामा वरच्या वनाला, काही सोडिल्या रानाला.
काही सोडल्या रानाला सुदामा वरच्या रानाला, काही सोडल्या रानाला सुदामा वरच्या रानाला. हाका मारितो बोबड्याला बोबड्या गेला धावला. हाका मारितो बोबड्याला नि बोबड्या गेला धावला.
बोबड्याला नि बोबड्या गेला धावला.
काही शोधिता शोधिता काटा रुतला तो पायाला. काही शोधिता शोधिता काटा रुतला तो पायाला. होका मारितो बोबड्याला नि बोबड्या गेला धावला. होका मारितो बोबड्याला नि बोबड्या गेला धावला.
मारितो बोबड्याला नि बोबड्या गेला धावला. मारितो बोबड्याला नि बोबड्या गेला धावला.
काही सोडल्या रानाला सुदामा वरच्या रानाला, काही सोडल्या रानाला सुदामा वरच्या रानाला. मारितो बोबड्याला नि बोबड्या गेला धावला. मारितो बोबड्याला नि बोबड्या गेला धावला.
बोबड्याला नि बोबड्या गेला धावला. बोबड्याला नि बोबड्या गेला धावला.
अरे बाब्या, तू इकडे कशाला आलायस?
अरे माझा पप्पा बोलला.
हा?
काय बोलला माहितीये?
हा? वालटा घेऊ काय वालटा घेऊ?
छक्का येतात, हा येतो, तो येतो.
अरे मग तू ह्याच्यावर पण आलास कशाला?
अरे मग मला नेतील, मी काय करू?
तू आणलेस, तू जिम्मेदारी घ्यायची.
आता माझ्यासोबत आला.
माझ्यावर जिम्मेदारी नाही, मी आधीच सांगतोय.
माझा पप्पा घरात बोललाय, मी घेईन जिम्मेदारी.
काय? हा मग घ्या बुवा तुम्ही दोघांनी जिम्मेदारी, माझ्यावर नको.
आलं आलं मी नाही. आलं त्याचा नाही.
मग
आलं मी नाही त्यात.
अरे अरे तुला काय सांगू, अरे त्याची गंमत माहितीये तुला?
आलो काय काय झाला?
हा अरे तो पहिला यावला होता,
आलं झाला काय? पहिला येवला होता.
पहिला यावला होता, आता यावला झालाय.
हा येवला होता, येवला झाला.
मग
अरे लोकांची पोरं एवढीच असतात.
अरे हा यालाय काय?
अरे मग अरे ह्याची बाई मला बोलत होती,
आलं काय काय?
ह्याची बाई तुला बोलत होती.
अहो काकानू,
हा
हा हा
अहो दादानू, ह्याला सालत नेऊन टाकाय हवाय.
अरे टाकायचा होता मग काढलाच कशाला?
अरे याल्या तूच काढलायस, मी नव.
आला अरे मीच काढलाय, मला कधी समजला नाही.
मग
तुम्ही गुलाबजाम पनीर खाऊन सदीर बुदीर झाले बाय.
मग
आलं नाही.
मग
आलं मला एकच दिली आणि ह्याला दोन दिली.
काय
गोल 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 गोल.
कसला?
अरे गोल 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 गोल.
अरे मग तच तुला सांगताय.
काय झाला?
मग
अरे बोला जाऊ दे, तू झाला काय मला सांग.
अरे झाला काय म्हणजे?
अजून माझी बाई काय म्हणाली?
अरे तुझी बाई काय बोलली माहितीये मला?
अरे आई काय?
अहो दादा नु ह्याला नेऊन टाका हवाय.
अरे टाकायचं होतं मग काढला कशाला?
आला न्यायला तूच काढला होतास.
परत मीच काढला.
मग
आता हा कितवा?
अरे जाऊ दे,
हा हा मग फुलं
आला नेऊन सालत टाकायची होती.
अरे होय काय?
अरे पण तू गाण्याची त्याची सालतची तयारी नको करायला.
बल बल सांग एकदम.
मग तुझी बाई माझ्याकडे आली होती. अहो दादानू माझ्या पोरग्याला तुमचा सर्त द्या.
तुझ्याकडे आली? हा सर माझ्या पोलाला आलं घातला मग काय?
माझा सर्त तुझ्या पोल्याला घातला घातला. आणि दादा ती काय बोलली माहितीये? अहो दादानू जरा या माझ्या बाब्याची इन कला,
अहो दादा नु बाबेची हा
बाब्याची इन कला, बाब्याची फक्त इन कलाय बसलो, फक्त सर्त वर केला.
बसला सलतवल केला.
अरे तुझ्या गळ्यात सधीच नव्हती घातला.
आलं गल्या माझा हले दुले
अरे तुझा गळ्या कसा हले तुले आता आता मग त्याला काहीतरी भीती दाखवा हवी ना.
हले दुले. आ बोल बोल भीती दाखवायला पाहिजे.
हा मग काय भीती दाखवली माहितीये?
अरे काय?
अरे बाब्या चधी घाल, अरे बाब्या चधी घाल, आता ही लोक तुझी मुंबई बघतील.
अरे बाब्या चड्डी घाल. अरे बाब्या चड्डी घाल. बाब्या चड्डी घातला.
बाब्या चधी घातला आणि बाब्याला नीट नेटका करून फक्त रस्त्यावर पाच मिनिटं उभा नाही सांगितला.
अरे बाय पाच मिनिटं उभा केला.
हा पाच मिनिटं उभा नाही सांगितला आणि सांगितला लगेच भाकरी तुकडा खातो आणि तुला सालच सोलायला येतो.
बोला. हा अरे यावलात ना.
अरे यावलात काय म्हणजे तुझा पोर यावला दामीस मग माझ्यासारखा माहितीये काय त्यानं काय केला?
हा माझ्यासारखाच पोर माझाच आहे ना. काय?
शाळेतल्या चार पुरी, अशा शाळेतल्या चार पुरी रस्त्याला अशा तकू मकू तकू मकू चालत जात होत्या.
हा सत्यानाश.
त्या येतील बा उद्याला, त्या येतील इथं.
मग हा?
अरे अरे आता काय
हा. आता काय म्हणजे
ह्याला इथेच ठेवूया, उद्या द्वादशीचा कार्यक्रमच करून येऊ दे.
परत जाऊ दे मग फुलं.
सकाळ सकाळ चालत होत्या त्या ह्यानं त्यांना काय विचारलं माहितीये?
हा काय?
अहो ताईनू, अहो ताईनू तुम्ही जाता कुठं?
अहो ताई नो ताई नो. अरे यावलात ना.
अरे यावलात म्हणजे त्या काय बोलल्या माहितीये?
काय?
मुंबईला.
अरे मुंबई मुंबई.
आला फक्त मुंबई शब्द ऐकला, गल्यान होती ती पण खाली केला.
आलं बाय, अरे अरे काय?
काय रे
आला काय म्हणजे?
अरे वर
आलं
आणि त्या पण पोरी एवढ्या दाबीस, त्या काय बोलल्या माहिती आहे?
हा काय?
आम्हाला अशा छोट्या मुंबईला नाही जायचा,
छे!
आम्हाला अशा छोट्या मुंबईला जायचंच नाही, आम्हाला जायचं आहे मोठ्या मुंबईला.
अरे मग जायचंय कुठं?
पोरी पण लय हुशार.
अरे आताच्या पोरी
आलं माझ्या बाब्यान उत्तर काय दिला माहिती आहे?
काय?
पाच मिनिटं थांबा, माझा पप्पा भाकरी तुकडा खायला गेलं ते येऊन तुम्हाला मोठी मुंबई दाखवतो.
हा
असं तुला बोललो, ह्याला आणलीत कशाला बरोबर?
अरे
माझ्या डोक्याला ताप आणि तुझ्या डोक्याला ताप.
हा काय माझ्यासोबत नाही.
बघ मग तुझाच पालता
अरे नाही बोललो ना. मग माझा पोर असला तरी माझ्यासोबत नाही.
आता असू दे, आता आलाय ना,
माझ्या सोबत नाही का?
त्याला तू घेतला आहेस, त्याला तू घेणार काय?
असू दे आता माझ्यासोबत असू दे. अरे हो घेणार आहे मी.
जिम्मेदारी तुझ्या, तुझा मा.
होय
हा
हा ए लक्षात ठेव, ए थांब, लक्षात ठेव, नंतर हा पलटल, नंतर निसा नाचला तर जमणार नाही.
ठीक आहे, आता आलाय ना.
लक्ष पण ठेव, नंतर पलटायचं नाही, नंतर तू आहेस आणि मी आहे कम्प्लीट. हा बोल फुलं बोल.
वाकड्या अरे पेंद्या असे जवळ आहे भाऊ.
तू आम्हाला बोलवलं कशाला? हा हा बोल.
अरे देवाने मोठी कामगिरी सोपवली.
कसली?
कसली?
सोळा सहस्त्र तीनशे आठ गोपिकांचा वेळा ताटमाट करून मथुरेच्या बाजारच्या.
हा अरे मग जाऊ दे, तुझ्या पोटात काय दुखतोय?
अरे याला काय जातोय? त्याच्या बाबाचा नाही जात, माझ्या बाबाचा जातोय, तुझा काय जातोय?
अरे आपल्या देवाचा जातोय श्रीकृष्ण भगवान.
अरे देव ए
देवाने कामगिरी सोपवली आपल्यावरती.
मग आपल्याला काय करावं लागल?
काय करायचं आहे?
अरे माझा एक बांबू किती जणांना थांबू?
माझा बाबू तो पण पोकल आहे.
माझा तर साप अडकावला आहे,
अरे माझा एक बांबू म्हणून तुम्हाला बोलला. हा एक बांबू, तो एक बांबू, हा
हा
माझा माझा आलता आहे.
एक बांबू. अरे असू दे, उपयोगाचा तर आहे.
हा
होय होय. पण काय करायचं काय?
त्या गवळींना अडवायची आपल्याला.
मग दगड धोंडा आणलायस?
काट्या कुत्या
अरे त्यांना अडवायची, रस्ता प्रतिबंध करायचा आहे.
मग बांधच घातला असता डायरेक्ट.
तो पण कमी पडला तर त्याला हलवा करू, त्याला हलवा करू.
मग
अरे त्यांच्याकडचं दही दूध लोणी आपल्याला घ्यायचं आहे, खायला भेटणार की?
खायला भेटेल नक्की काय?
होय
बघ परत
बघ.
अरे हे फाकड्या,
हा
काय?
रसिकांची पसंती आलेली आहे.
हा
श्राव्या संजय भैरवकर बैकर यांच्याकडून छोट्या बोबड्यासाठी एकशे एक रुपयाचे पारितोषिक दिलं आहे. श्राव्या संजय बैकर गाव गावराय यांच्याकडून छोट्या बोबड्यासाठी एकशे एक रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. तरी आम्ही नमन म्हणून त्यांचे सदस्य ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे काय करायचं मग?
हा त्या गवळीला अडवायला जायचंय.
बस एवढा अजून काय?
होय, गवळी त्या मथुरेचा घाट चढतायत.
हा
बर
फक्त माझ्या बोटाकडे बघा, त्या बघा गवळणी दिसतात काय?
कुठं आहे? हॅलो बाय, आलं त्या कान टोपी लावून बसले आहेत. आलं त्या बघ, त्या इथलंच बघताय. त्या काय
तुला दिसताय?
मला चार डोळ्यान दिसताय.
मला नाही बुवा दिसत आहे.
रसिक हो, कृष्णदेवांच्या बाळलीला ऐकून संतापलेल्या कंसाने संतापलेल्या कंसाने महाभयंकर अशा बकासुराला कृष्ण मारण्यासाठी गोकुळमध्ये पाठवला. या बकासुराने बगळ्याचे रूप घेऊन यमुनेच्या तीरावरती कृष्ण वधासाठी येत आहे.
यमुनेच्या तीरी, यमुनेच्या तीरी बकासुर आला. यमुनेच्या तीरी बकासुर आला. यमुनेच्या तीरी बकासुर आला. यमुनेच्या तीरी बकासुर आला. यमुनेच्या तीरी बकासुर आला.
त्या कृष्ण वधासाठी कंसासुराने त्या बकासुराला गोकुळामध्ये धाडला. यमुनेच्या तीरी.
यमुनेच्या तीरी बकासुर आला. यमुनेच्या तीरी बकासुर आला. यमुनेच्या तीरी बकासुर आला. यमुनेच्या तीरी बकासुर आला. यमुनेच्या तीरी बकासुर आला.
आला, यमुनेच्या तीरी बकासुर आला, यमुनेच्या तीरी बकासुर आला, यमुनेच्या तीरी बकासुर आला.
यमुनेच्या तीरी बकासुर आला, यमुनेच्या तीरी बकासुर आला.
यमुनेच्या तीरी बकासुर आला, यमुनेच्या तीरी बकासुर आला.
मथुरेचा कंस गर्वाने मातला, पाठविले त्याने बकासुराला.
यमुनेच्या तीरी बकासुर आला, यमुनेच्या तीरी बकासुर आला.